नमस्कार. आता रिया ही रवीला मेसेज करते की मला माझ्या डॅडांनी रूममध्ये कोंडून ठेवलं आहे आणि ते 2 दिवसांनी माझं लग्न लावणार आहेत. रवी प्लीज काहीतरी कर, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत रवी. आता रवीला मोठं टेन्शन येतं. आता रवी विचार करतो काय करायचं, माझंसुद्धा रियावर खूप प्रेम आहे, मी सुद्धा रियाशिवाय नाही जगू शकत, मला रियाकडे गेलंच पाहिजे आणि काही झालं तरी मी रियाशी लग्न करणार म्हणजे करणार. आणि असं बोलून रवी हा एक चिठ्ठी लिहून ठेवतो आणि रियाच्या घरी येतो. जर माझं आणि रियाचं लग्न झालं नाही तर मी आत्महत्या करेन, अशी चिठ्ठी आता मीरा वाचते आणि मीराला धक्का बसतो. मीरा लगेच सत्याला फोन करून बोलवते आणि ती चिठ्ठी दाखवते. सत्यालासुद्धा मोठं टेन्शन येतं. सत्या म्हणतो हे सगळं माझ्यामुळे झालं आहे, माझ्यामुळे माझ्या भावाने एवढं मोठं पाऊल उचललं. सत्या स्वतःला दोष देत असतो आणि त्याला वाईट वाटत असतं, त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आता मीरा आणि सत्या रवीला शोधत असतात. इकडे रवी हा रियाच्या घरी आलेला असतो आणि तो ढवळीकरला म्हणतो मला आणि रियाला दोघांना लग्न करायचं आहे, जर आमच्या दोघांचं लग्न झालं नाही ना तर मी इथे तुमच्या घराच्या बाहेर स्वतःचा जीव देईन. तेव्हा रियाला कोंडून ठेवलेलं असतं. रिया हे सगळं ऐकते, तिला रवीचा आवाज ऐकू येतो आणि रिया रडत असते आणि आतून म्हणत असते रवी नाही, रवी तू असं करायचं नाही, प्लीज रवी असं करू नकोस, आणि जोरजोरात दरवाजा वाजवत असते पण कुणीही दरवाजा उघडत नाही. आता ढवळीकर बोलतो तुला काय करायचंय ते कर, तू मेलास तरी मला काही फरक पडत नाही. आणि ढवळीकर रवीला बाहेर ढकलून देतो आणि दरवाजा लावून घेतो. आता रियाला खूप टेन्शन आलेलं असतं, रवीने काही स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करून घेतलं तर. रिया खूप रडत असते आणि जोरजोरात दार वाजवत असते पण कोणीही दार उघडत नाही. इकडे आता ढवळीकर आणि ढवळीकरची बायको घरात असतात आणि म्हणत असतात तिकडे तू काहीही कर, तुझा आणि आमचा काहीही संबंध नाही, तू मेलास तरी चालेल, आम्हाला काही सुखदुःख नाही. बाहेर इकडे रवी हा रॉकेलचा कॅन घेऊन आलेला असतो. रॉकेलचा कॅन पूर्ण आपल्या शरीरावर ओततो आणि आता माचीसची काडी लावतोच, माचीसची काडी पेटवतो आणि स्वतःच्या शरीरावर टाकणार तोच सत्या आणि मीरा तिथे येतात. सत्या ती पेटती काडी हातात घेतो आणि विझवतो आणि रवीला म्हणतो रव्या काय करतोस हे कळतं ना तुला? अरे जीव काय एवढा स्वस्त झालाय का, जीव द्यायला निघाला असतो. अरे मी रागाच्या भरात बोललो म्हणून काय तेवढंच तू मनावर घ्यायचं? मीरा म्हणते रवी भाऊजी अहो तुम्ही शिकलेले ना, रागाच्या भरात माणूस काही बोलतो, आपण म्हणून काय तसं करायचं का? तुम्ही जीव कसं काही देऊ शकता स्वतःचा? तेव्हा रव्या रडतो आणि म्हणतो वहिनी सांग मग मी काय करू, काय करू, माझ्या आणि रियाच्या प्रेमाला कोणाचीही संमती नाही, नाही आपल्या घरातून नाही रियाच्या घरातून, मग आम्ही काय करायला पाहिजे? अगं इथे तर रियाला कोंडून ठेवलं आहे. तेव्हा सत्या म्हणतो रव्या घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि जोरजोरात दार वाजवतो, ए ढवळीकर ढवळीकर दार उघड. आणि ढवळीकर दार उघडतो. सत्या ढवळीकरची कॉलर पकडतो आणि म्हणतो जर माझ्या भावाला काही झालं ना, इथे जर त्याने काही बरं वाईट त्याच्या जीवाचं झालं असतं ना तर ढवळीकर मी तुला अशी जन्माची अद्दल घडवली असती ना चांगली तुला जेलमध्येच पाठवली असती. तूच माझ्या भावाचा जीव घेतलास असं सांगितलं असतं. अरे लाज नाही वाटत तुला असं वागताना? आणि तिकडून रिया दार वाजवत असते. लगेच मीरा जाऊन तो दार खोलते आणि रिया बाहेर येते आणि रिया जाऊन रवीला मिठी मारते आणि म्हणते, रवी तू बरा आहेस ना? रवी तू वेडा आहेस का? जीवाचं बरं वाईट करून घ्यायला निघालेलास. अरे तुला काही झालं असतं तर मी काय केलं असतं? मी पण माझा जीव दिला असता, मी पण जिवंत राहिली नसती. आता त्या दोघांचं प्रेम बघून सत्याच्या डोळ्यात पाणी येतं. तर आता सत्या रवी आणि रियाला एकत्र आणेल का, त्यांचं लग्न लावून देईल का, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.